सर, मी रुपाली रमेश गैनेवार चंद्रपूरची आहे. मी जिल्हा मध्यवर्तीचे पेपरचे फॉर्म भरलेले आहे क्लरिकलचे. आज आमचा 10 वाजता पेपर होणार होता. सर्व चेकिंग वगैरे झाल्यावर सरांनी आत पाठवलं, पेपर पण चालू झाला. पण ते म्हणतात की बाय डिफॉल्ट प्रश्नाचे उत्तर आम्ही क्लिक केल्यावर नंतर नेक्स्ट केले की ते बदलून जायचे. असे एकदा नाही, दोनदा नाही, 5-6 प्रश्नाचे उत्तर चेंज झाले आणि परत परत प्रश्नाचे उत्तर आम्ही सेव्ह केले तरी पण चेंज होऊन राहिले आहे. आणि सगळ्यांनी सांगितल्यावर ते म्हणतात की हा सर्व डिफॉल्ट आहे. आणि दुसरं ते झाल्यावर सगळे जेव्हा सांगायला लागले की माझे पण उत्तर चेंज होत आहे, चेंज होत आहे, तर या सेंटरवाल्यांनी डायरेक्ट पेपर बंद करून टाकलेला आहे. विद्यार्थ्यांना कोणती पण इंटिमेशन दिलेली नाही आहे. मग पेपर कोणता द्यायचा?
आज आमचा सकाळी पेपर होता 10 वाजताचा. तो काही कारणास्तव त्याचे आन्सर आम्ही जे बरोबर केले होते ते समोरच्या प्रश्नाला जेव्हा उत्तर द्यायचं होतं तर आधीच्या प्रश्नाचे उत्तर चेंज होत होतं. तर इथं घोळ झालेला आहे परीक्षेचा. आणि आत्ताच थोड्या वेळा आधी कुलकर्णी सरांनी एक पत्र पाठवलं आहे यांना की आजचा पेपर आता कॅन्सल होऊन ते 23 तारखेला घेण्यात येईल बा म्हणून. जर हे आधीच पत्र तयार आहे तर मग आज पेपर घेण्याचं मागचं कारण का?
बरोबर आहे. आज मी मध्यवर्ती कोऑपरेटिव्ह बँकेचा पेपर दिलेला आहे. मी स्वतः एक कॅन्डिडेट आहे पेपर देणारा, पण मी वारंवार माझे 4 प्रश्न जेव्हा घेऊन गेलो, एखादी आन्सर आपण राईट करतो तर राईट केल्यानंतर नाही का रिव्ह्यू जेव्हा आपण ज्या समोर जातो नेक्स्ट साठी हे करतो, अप्लाय करतो, तर त्याच्यामध्ये का नाही आन्सर जेव्हा आपण रिव्ह्यू मध्ये जाऊन चेक करतो तर आन्सर दुसराच येत होता. हे खूप बेकार आहे. आम्ही वारंवार कंप्लेंट करून ते म्हणत आहे का हे महाराष्ट्रात ऑल चालू आहे, पण आता काही मुलाकडून असं माहित होत आहे की नागपूरमध्ये पेपर व्यवस्थित होत आहे आणि चंद्रपुरात घोळ होत आहे. आता मी काही माझ्या औरंगाबादच्या मित्रांसोबत बोललो, ते म्हणतात की आमच्या पेपरमध्ये तोच प्रॉब्लेम येत आहे.
हे आम्ही ज्या एक्झाम घेतलेल्या आहेत क्लर्क आणि शिपाईच्या, त्याच्यामध्ये 261 क्लर्क आणि 97 शिपाईच्या एक्झाम आजपासून चालू झाल्यात. सकाळची पहिली शिफ्ट होती. आमचा ॲग्रीमेंट हा ITI company limited Mumbai याच्याशी झालेला आहे आणि टेक्निकल प्रॉब्लेम आल्यामुळे आज त्या एक्झामला पोस्टपोन करावं लागणार आहे असं कंपनीने आम्हाला सांगितलेलं आहे. या अनुषंगाने आम्ही कंपनीशी कॉन्टॅक्ट आमचा नेहमी सतत चालू आहे सकाळपासनं आणि त्या एक्झाम ज्या आहेत त्या एक्झाम पुढं पोस्टपोन करून नंतर त्याची तारीख जी आहे ती कंपनी त्या आमच्या विद्यार्थ्यांना मोबाईलवर कळविण्यात येईल अशी आम्हाला त्यांनी कंपनीने सांगितलं आहे. आमचा डायरेक्ट कंपनीशी ॲग्रीमेंट असल्यामुळे त्याला कंपनी जबाबदारी, याच्यात बँक जबाबदार असणार नाही किंवा बँक जबाबदार असायचं काही कारण नाही. आणि टेक्निकल प्रॉब्लेम असल्यामुळे त्याला आमचा नाही इलाज आहे, आणि कंपनी ती सॉल्व करून लवकरच पुढची याच्या ज्या दोन शिफ्ट आहेत त्या कॅन्सल केल्यात आणि ते पुढं त्या तारीख कंपनी यांना कळवणार आहे विद्यार्थ्यांना विद्यार्थ्याच्या मोबाईलवर.